Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत. आता आपण चेंबूर कॅम्प चौऱ्याहत्तर इथे आहोत आणि इथल्या देवास मित्र मंडळाला आपण आता भेट दिलेली आहे. देवास मित्र मंडळाचे हे सगळे छोट्यांपासून मोठे इथे पदाधिकारी, कार्यकर्ते इथे आपल्या सोबत आहेत आणि आपण पाहू शकतो की देवास मित्र मंडळाच्या या सगळ्या कार्यकर्त्यांनी अतिशय सुंदर असा द्वारकामाईचा देखावा इथे तयार केलाय गणेशोत्सवासाठी आणि खूप असा विलोभनीय आणि अ, देखणीय असा हा देखावा आहे. तर एकूणच आपण अ, इथे सदस्य आहेत अजय देवास मित्र मंडळाचे, तर त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की अ, कशा पद्धतीने मित्रमंडळातर्फे आयोजन केलं जातं आणि हा संपूर्ण देखावा, कारण या माध्यमातनं एलईडीच्या माध्यमातनं त्याचं पिक्चर पण दाखवण्यात आलं, तर नक्की कशा पद्धतीने याचं आयोजन करण्यात आलं ते सांगा.
थर्टी टू इयर्स का हूँ. ये थर्टी फाइव इयर्स से ये मंडल है. हमारे बड़ों ने ये मंडल बनाया था, जो हमारे सदस्य मेन जो बड़े हैं उनके वजह से आज हम ये मंडल के सदस्य बने हैं. हम उनके लिए तो आभारी है उनके लिए, और आज ये मंडल हमारे साथ है, इसके लिए हम खड़े आज इस मंडल के साथ. मैं ये संदेश देना चाहूँगा कि कृपया सब आइए, दर्शन कीजिए और एकता रखिए और सब जगह गणपति बप्पा का वाइब अच्छे से रखिए सब लोग.
जैसे आपने इस बार मतलब अलग से ये कंसेप्ट ये करके किया है, तो इसके लिए आप क्या कहोगे कि आपके सब मित्रगण है या फिर जो भी भाविक है उनको क्या कहोगे?
यस यस यस, मैं सबको यही कहूँगा कि सब एकता बना के रखिए, सब सब कुछ कीजिए और सब एकता बना के रखिए. मैं तो यही कहूँगा सबसे कि एकता बना के रखिए और प्यार बांटिए सब जगह आप.
तर मंडळी, अशा पद्धतीने छोट्याशा जागेमध्ये सुद्धा अतिशय सुरेख पद्धतीने इथे आयोजन करण्यात आलेलं आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
Police Maza news तर्फे गणपती माझा उपक्रमात सहभागी व्हा. आपल्या घरातील किंवा मंडळातील गणपती सजावटीचा दोन मिनिटांचा सुंदर व्हिडिओ तयार करा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा. पोलीस माझा न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपल्या सजावटीचे व्हिडिओ दाखवले जातील आणि त्यातून पाच उत्कृष्ट सजावटीची निवड केली जाईल. तेव्हा लवकरात लवकर आमच्या व्हॉट्सअपवर आकर्षक सजावटीचे व्हिडिओ पाठवा. यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे सात नऊ सात सात दोन शून्य एक दोन नऊ आठ. अधिक माहितीसाठी भेट द्या W W W dot police Majha dot com.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.